कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्याची वहीचे पानं संपले इतके लोक आले. इतकी यादी झाली की वहीचे पानं संपले की कोण कोण लोक आले. मुळात या तालुक्यामधल्या गोरगरीब जनतेसाठी आपण जे काम केलं त्या कामाची पावती म्हणून एकदम पक्का माहिती आहे, ram satpute कधीही मॅनेज होणार नाही, कधीही मॅनेज होणार नाही. बिनधास्त राहा. महादेवाकडे तोंड आहे, कधीही मॅनेज होणार नाही. मी ज्यावेळेस लढतो त्यावेळेस ताकदीने लढतो. मित्रांनो, मी माळशिरस तालुक्यातच राहणार आहे, काळजी करायचं कारण नाही. 110 वर्ष माझं आयुष्य, कारण मी वाईट कुणाचं केलं नाही, बरोबर ना? बरोबर ना? कारण वाईट कुणाचं केलं नाही त्यांनी, त्यामुळं अनेकांचे जीव वाचवायचं भाग्य मला भेटलंय. त्यामुळं कुणाचं तरी 10 वर्ष शिल्लक राहिलेलं मला भेटल आणि त्यामुळे मी 110 वर्ष जगणार आहे आणि 110 वर्ष या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये श्रीराम बंगल्यामध्ये राहणार आहे. कुणीही चिंता करू नये, कुठे हालत नाही. त्यामुळं आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचंय. या ठिकाणी आपल्याला बसायला जागा पुरत नाही, इतकी संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात आपण सगळे आले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.